मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा एकदा महाराष्ट्रात दौरा सुरू झालाय. गुरुवारी मध्यरात्री नाशिकमध्ये आगमन झाल्यानंतर नाशिक दिंडोरी रोडने श्री सप्तशृंगी निवासिनी गड वणीहून कळवण साल्हेर गडाकडे ते रवाना झाले. यावेळी नाशिक दिंडोरी रोडवरील मिरीच्या पुढे म्हसरूळगाव ग्रामस्थांच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं शिवमय वातावरणात मोठ्या जल्लोषात स्वागत झालं. यावेळी सुरुवातीला शिवतीर्थ नाशिक येथे उपोषणकर्ते म्हसरूळच्या सौ रोहिणी प्रकाश उखाडे, सौ स्वाती कदम, योगिता पाटील, अनिता गरोळे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं औक्षण केलं. त्यानंतर समस्त म्हसरूळगाव ग्रामस्थांच्या वतीनं जरांगे पाटील यांच्यावर 4 जेसीबीतून विविध रंगी पुष्पवर्षाव करून मोठ्या प्रमाणात लक्ष वेधलं. यावेळी लक्षवेधी मोठा हार जरांगे पाटील यांना घालण्यात आला. यावेळी जय जिजाऊ जय शिवराय, एक मराठा लाख मराठा या जय जयकाराच्या घोषणाबाजीत आनंद उत्सव साजरा झाला. यावेळी स्वागतपर बोलताना मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण पूर्णपणे जाहीर होण्यासाठी व शासनाने या पार्श्वभूमीवर लवकरच निर्णय घ्यावा यासाठी आपण पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार असल्याचंही सांगितलं. म्हसरूळगाव सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे पद्माकर मोराडे, सुधाकर मोराडे, हर्षल मोराडे, प्रकाश उखाडे, प्रशांत मोराडे, अजित मोराडे, सोमनाथ वडजे, राहुल सातारकर, पप्पू वडजे, सुनील मोराडे, दिलीप सातकर, भानुदास वडजे, विश्वास मोराडे, श्याम गायकवाड, दीपक मोगल, तुकाराम बोरस्ते, झुंबर जाधव, गोकुळ जाधव, नितीन मोरे, अमोल मोराडे, मोहन गरुड, ललित खोलप, विजय सातकर, निखिल मोराडे, गुलाब गरुड, प्रमोद देशमुख, भास्करराव वडजे, रमेशराव बोरस्ते, दिलीपराव मोराडे, मधुकर वडजे, रुंजाजी मोराडे, रंगनाथ मोरे, बाळासाहेब जाधव, संपतराव सातकर, अनिल मोराडे, बाळासाहेब सूर्यवंशी, विष्णुपंत सातकर, गंगाधर मोराडे, विजय बोरस्ते, विनायक सूर्यवंशी, उद्धव मोराडे, राजाभाऊ गायकवाड, बाळासाहेब मोराडे, राजेंद्र सातकर, सूरज मोराडे, तेजस उखाडे, दीपक मोराडे, दिलीप सूर्यवंशी, प्रमोद घोलप, प्रशांत देशमुख, सतीश उखाडे, बाळासाहेब पाटील आदींच्या हस्ते मखमली शाल श्रीफळ देऊन लक्षवेधी पुष्पहार मनोज जरांगे पाटील यांना घालून स्वागत झालं. यावेळी म्हसरूळ गाव परिसरातील सकल मराठा बांधवांसह सर्व स्तरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.